नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, RVD Academy या आपल्या आवडत्या यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचे स्वागत आहे. विद्यार्थी मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण जिल्हा न्यायालय भरती शिपाई आणि हमाल या पदाकरता अत्यंत महत्त्वाचे काही प्रश्न घेतलेले आहेत. हे सर्व प्रश्न खूप महत्त्वाचे आहेत. हा व्हिडिओ सर्वांनी शेवटपर्यंत पाहायचा आहे. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायचा आहे, कारण तुम्हाला अशी महत्त्वपूर्ण व्हिडिओज नक्कीच बघावयास मिळतील. तर व्हिडिओला सुरुवात करूया. तर या ठिकाणी प्रश्न क्रमांक पहिला आहे, इरई नदीच्या काठावर खालीलपैकी कोणते शहर हे वसलेलं आहे? इरई या नदीच्या काठावर खालीलपैकी कोणते शहर हे वसलेलं आहे? तर विद्यार्थी मित्रांनो, इरई या नदीच्या काठावर चंद्रपूर हे शहर वसलेलं आहे. प्रश्न क्रमांक दुसरा पाहूयात, महाबळेश्वर सातारा या ठिकाणी खालीलपैकी कोणत्या नदीचा उगम होतो? महाबळेश्वर जिल्हा सातारा या ठिकाणी कोणत्या नदीचा उगम होतो? तर विद्यार्थी मित्रांनो, महाबळेश्वर जिल्हा सातारा या ठिकाणी कृष्णा या नदीचा उगम होतो. प्रश्न क्रमांक तिसरा पाहूयात, घोलवड हे ठिकाण खालीलपैकी कोणत्या फळासाठी प्रसिद्ध आहे? घोलवड हे ठिकाण खालीलपैकी कोणत्या फळासाठी प्रसिद्ध आहे? तर विद्यार्थी मित्रांनो, घोलवड हे ठिकाण चिकू या फळासाठी ते प्रसिद्ध आहे. प्रश्न क्रमांक चौथा पाहूयात, पारस औष्णिक विद्युत निर्मिती प्रकल्प खालीलपैकी कोणत्या जिल्ह्यामधला प्रकल्प आहे? पारस हा औष्णिक विद्युत प्रकल्प खालीलपैकी कोणत्या जिल्ह्यामधला तो प्रकल्प आहे? तर पारस विद्यार्थी मित्रांनो, अकोला जिल्ह्यामधला औष्णिक विद्युत निर्मिती प्रकल्प आहे. प्रश्न क्रमांक पाचवा पाहूयात, पाली बल्लाळेश्वर हे अष्टविनायक गणपतीचे मंदिर खालीलपैकी कोणत्या एका जिल्ह्यामध्ये आहे? पाली बल्लाळेश्वर हे अष्टविनायक गणपतीचे मंदिर खालीलपैकी कोणत्या एका जिल्ह्यामध्ये आहे? तर विद्यार्थी मित्रांनो, रायगड जिल्ह्यामधलं ते अष्टविनायक गणपतीचं मंदिर आहे. प्रश्न क्रमांक सहावा पाहूयात, देऊळगाव रेहकुरी हे काळविटासाठी प्रसिद्ध असलेलं अभयारण्य खालीलपैकी कोणत्या एका जिल्ह्यामध्ये? देऊळगाव रेहकुरी हे काळविटासाठी प्रसिद्ध असलेलं अभयारण्य खालीलपैकी कोणत्या एका जिल्ह्यामध्ये आहे? तर विद्यार्थी मित्रांनो, अहमदनगर जिल्ह्यामध्ये हे अभयारण्य आहे. प्रश्न क्रमांक सातवा पाहूयात, यशवंतराव चव्हाण महाराष्ट्र मुक्त विद्यापीठ यांची स्थापना खालीलपैकी कोणत्या वर्षी झालेली आहे? तर विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी ऑप्शन क्रमांक 2 सन 1988 या वर्षी यशवंतराव चव्हाण महाराष्ट्र मुक्त विद्यापीठ यांची स्थापना ही झालेली आहे. प्रश्न क्रमांक आठवा पाहूयात, सह्याद्री पर्वताची निर्मिती खालीलपैकी कशामुळे झालेली आहे? सह्याद्री पर्वत यांची निर्मिती खालीलपैकी कशामुळे झालेली आहे? तर विद्यार्थी मित्रांनो, ऑप्शन क्रमांक 2 आहे प्रस्तरभंग यांच्यामुळे सह्याद्री पर्वत यांची निर्मिती ही झालेली आहे. प्रश्न क्रमांक 9 पाहूयात, क्षेत्रफळाच्या दृष्टीने महाराष्ट्र राज्यामधला सर्वात लहान जिल्हा खालीलपैकी कोणता जिल्हा आहे? क्षेत्रफळाच्या दृष्टीने महाराष्ट्र राज्यामधला सर्वात लहान जिल्हा खालीलपैकी कोणता जिल्हा आहे?
तर या ठिकाणी ऑप्शन क्रमांक मुंबई शहर जिल्हा या ठिकाणी आपलं योग्य उत्तर असेल. प्रश्न क्रमांक 10वा पाहूयात. मुरुड जंजिरा हा सागरी किल्ला खालीलपैकी कोणत्या एका जिल्ह्यामध्ये आहे? मुरुड जंजिरा हा सागरी किल्ला खालीलपैकी कोणत्या एका जिल्ह्यामध्ये आहे? तर विद्यार्थी मित्रांनो, मुरुड जंजिरा हा सागरी किल्ला रायगड जिल्ह्यामधला तो किल्ला आहे. प्रश्न क्रमांक 11वा पाहूयात. शेरवली हे जन्मगाव खालीलपैकी कोणत्या समाजसुधारकाचं जन्मगाव आहे? शेरवली हे खालीलपैकी कोणत्या समाजसुधारकाचं जन्मगाव आहे? तर विद्यार्थी मित्रांनो, महर्षी कर्वे यांचं जन्मगाव हे शेरवली आहे. प्रश्न क्रमांक 12वा पाहूयात. यशवंतराव चव्हाण विकास प्रबोधिनी ही म्हणजे यशदा ही संस्था खालीलपैकी कोणत्या एका ठिकाणी आहे? यशदा ही एक संस्था आहे. या संस्थेचं मुख्यालय खालीलपैकी कोणत्या एका शहरामध्ये आहे? तर विद्यार्थी मित्रांनो, यशदा ही संस्था पुणे या शहरामध्ये आहे. प्रश्न क्रमांक 13वा पाहूयात. मुळा नदीवरचा ज्ञानेश्वर सागर हा जलाशय खालीलपैकी कोणत्या एका जिल्ह्यामध्ये आहे? मुळा नदीवरचा ज्ञानेश्वर सागर हा जलाशय खालीलपैकी कोणत्या एका जिल्ह्यामध्ये आहे? तर विद्यार्थी मित्रांनो, मुळा नदीवरचा ज्ञानेश्वर सागर हा जलाशय अहमदनगर या जिल्ह्यामध्ये आहे. प्रश्न क्रमांक 14वा पाहूयात. जगामध्ये क्षेत्रफळाच्या दृष्टीने पहिला क्रमांक कोणत्या एका देशाचा लागतो? जगामध्ये क्षेत्रफळाच्या दृष्टीने पहिला क्रमांक कोणत्या एका देशाचा लागतो? तर या ठिकाणी ऑप्शन क्रमांक 3 रशिया देश या ठिकाणी आपले योग्य उत्तर असेल. प्रश्न क्रमांक 15, भारताचं राष्ट्रीय गीत खालीलपैकी कोणतं आहे? भारताचं राष्ट्रीय गीत खालीलपैकी कोणतं आहे? तर विद्यार्थी मित्रांनो, भारताचं राष्ट्रीय गीत वंदे मातरम हे भारताचं राष्ट्रीय गीत आहे. प्रश्न क्रमांक 16वा पाहूयात. सन 2011च्या जनगणनेनुसार भारताच्या लोकसंख्येची एकूण घनता खालीलपैकी किती होती? सन 2011च्या जनगणनेनुसार भारतामधील लोकसंख्येची एकूण घनता खालीलपैकी किती होती? तर विद्यार्थी मित्रांनो, ऑप्शन क्रमांक 4 382 या ठिकाणी आपलं योग्य उत्तर असेल. प्रश्न क्रमांक 17वा पाहूयात. मल्याळम ही खालीलपैकी कोणत्या एका राज्याची प्रमुख भाषा आहे? मल्याळम खालीलपैकी कोणत्या एका राज्याची प्रमुख भाषा आहे? तर विद्यार्थी मित्रांनो, मल्याळम ही भाषा केरळ या राज्याची प्रमुख भाषा आहे. प्रश्न क्रमांक 18वा पाहूयात. लोणी ही नदी खालीलपैकी कोणत्या एका राज्यामधून वाहते? लोणी ही नदी खालीलपैकी कोणत्या एका राज्यामधून वाहणारी नदी आहे? तर विद्यार्थी मित्रांनो, लोणी ही नदी राजस्थान या राज्यामधून वाहणारी ती एक नदी आहे. प्रश्न क्रमांक 19, सोयाबीनच्या उत्पादनामध्ये सर्वात जास्त उत्पादन खालीलपैकी कोणत्या एका सोयाबीनचं सर्वात जास्त उत्पादन खालीलपैकी कोणत्या एका राज्यामध्ये होत असते?
या ठिकाणी ऑप्शन क्रमांक 3 आहे, मध्य प्रदेश या राज्यामध्ये सर्वात जास्त सोयाबीनचं उत्पादन हे होत असते. प्रश्न क्रमांक 20, मत्स्य उत्पादन यांच्या संबंधीची क्रांती खालीलपैकी कोणती क्रांती आहे? मत्स्य उत्पादन यांच्या संबंधीची क्रांती खालीलपैकी कोणती क्रांती आहे? तर विद्यार्थी मित्रांनो, मत्स्य उत्पादन यांच्या संबंधीची क्रांती नील क्रांती या ठिकाणी आपले योग्य उत्तर असेल. प्रश्न क्रमांक 21 पाहूयात, कोलार आणि हट्टी या सोन्याच्या खाणी खालीलपैकी कोणत्या एका राज्यामध्ये? कोलार आणि हट्टी या सोन्याच्या खाणी कोणत्या एका राज्यामध्ये आहेत? तर विद्यार्थी मित्रांनो, कोलार आणि हट्टी या सोन्याच्या खाणी कर्नाटक राज्य या राज्यामध्ये खाणी आहेत. प्रश्न क्रमांक 22 पाहूयात, रेल्वेचे डबे बनवण्याचा कारखाना पेरांबूर खालीलपैकी कोणत्या एका राज्यामध्ये? रेल्वेचे डबे बनवण्याचा कारखाना पेरांबूर खालीलपैकी कोणत्या एका राज्यामध्ये आहे? पेरांबूर. तर पेरांबूर हे ठिकाण ऑप्शन क्रमांक 3 तामिळनाडू राज्या ठिकाणी आपले योग्य उत्तर असेल. प्रश्न क्रमांक 23 पाहूयात, राष्ट्रीय काँग्रेसचे पहिले अध्यक्ष खालीलपैकी कोण होते? भारतीय राष्ट्रीय काँग्रेसचे पहिले अध्यक्ष खालीलपैकी कोण होते? तर विद्यार्थी मित्रांनो, उमेशचंद्र बॅनर्जी हे राष्ट्रीय काँग्रेसचे पहिले अध्यक्ष होते. प्रश्न क्रमांक 24 पाहूयात, उस्ताद बिस्मिल्ला खां हे खालीलपैकी कोणत्या वाद्य प्रकाराशी संबंधित आहेत? उस्ताद बिस्मिल्ला खां हे खालीलपैकी कोणत्या वाद्य प्रकाराशी संबंधित आहेत? तर विद्यार्थी मित्रांनो, उस्ताद बिस्मिल्ला खां हे शहनाई वादक या वाद्यप्रकाराशी ते संबंधित आहेत. प्रश्न क्रमांक 25, गोल घुमट हे स्थळ खालीलपैकी कोणत्या एका ठिकाणी? गोल घुमट हे खालीलपैकी कोणत्या एका ठिकाणी आहे? तर विद्यार्थी मित्रांनो, विजापूर ऑप्शन क्रमांक 3 या ठिकाणी आपले योग्य उत्तर असेल. प्रश्न क्रमांक 26 पाहूयात, सूर्याला सर्वात जवळचा ग्रह खालीलपैकी कोणता आहे? सूर्याला सर्वात जवळचा ग्रह खालीलपैकी कोणता ग्रह आहे? तर विद्यार्थी मित्रांनो, ऑप्शन क्रमांक 1 बुध ग्रह या ठिकाणी आपले योग्य उत्तर असेल. प्रश्न क्रमांक 27, नाईल ही जगामधली सर्वात लांब नदी खालीलपैकी कोणत्या एका देशामधून वाहते? जगामधली सर्वात लांब नदी नाईल कोणत्या एका देशामधून वाहते? तर विद्यार्थी मित्रांनो, नाईल ही नदी इजिप्त या देशामधून वाहणारी ती एक प्रमुख नदी आहे. प्रश्न क्रमांक 28 पाहूयात, भारतीय राज्यघटनेच्या समवर्ती सूचीमध्ये विषयांची एकूण संख्या किती आहे? भारतीय राज्यघटनेच्या समवर्ती सूचीमध्ये विषयांची एकूण संख्या किती आहे? तर विद्यार्थी मित्रांनो, समवर्ती सूचीमध्ये विषयांची एकूण संख्या 52 या ठिकाणी आपलं योग्य उत्तर असेल. प्रश्न क्रमांक 29 पाहूयात, भारतामध्ये सर्वात प्रथम जिल्हा अधिकारी यांचं पद कोणत्या वर्षी निर्माण करण्यात आले होते? भारतामध्ये सर्वात प्रथम जिल्हा अधिकारी यांचं पद कोणत्या वर्षी निर्माण करण्यात आले होते? तर 72 या वर्षी सर्वात प्रथम जिल्हाधिकारी पद यांचं निर्माण करण्यात आले होते. प्रश्न क्रमांक तहसीलदार हे पद खालीलपैकी कोणत्या श्रेणीमधलं पद आहे? तहसीलदार हे पद कोणत्या श्रेणीमधलं पद आहे? तर विद्यार्थी मित्रांनो, वर्ग 1 या श्रेणीमधलं ते पद आहे. प्रश्न क्रमांक 31 पाहूयात. महाराष्ट्र दिन खालीलपैकी केव्हा असतो? महाराष्ट्र दिन खालीलपैकी केव्हा असतो? तर महाराष्ट्र दिन 1 मे या दिवशी महाराष्ट्र दिन असतो. प्रश्न क्रमांक 32 पाहूयात. थायलंड या देशाची राजधानी खालीलपैकी कोणती आहे? थायलंड या देशाची राजधानी खालीलपैकी कोणती आहे? तर विद्यार्थी मित्रांनो, ऑप्शन क्रमांक बँकॉक ही थायलंड या देशाची राजधानी आहे. प्रश्न क्रमांक 33, ॲनी बेझंट कोणत्या वर्षी राष्ट्रीय काँग्रेसच्या अध्यक्षा राहिल्या होत्या? ॲनी बेझंट कोणत्या वर्षी राष्ट्रीय काँग्रेसच्या अध्यक्षा राहिल्या होत्या? तर विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी ऑप्शन क्रमांक 2 आहे, सन 1917 या वर्षी ॲनी बेझंट राष्ट्रीय काँग्रेसच्या अध्यक्ष ह्या राहिल्या होत्या. प्रश्न क्रमांक 34 पाहूयात. खालीलपैकी कोणी तैनाती फौज पद्धत भारतामध्ये सुरू केली होती? तैनाती फौज पद्धत भारतामध्ये खालीलपैकी कोणी सुरू केली होती? तर विद्यार्थी मित्रांनो, लॉर्ड वेलस्ली यांनी भारतामध्ये तैनाती फौज पद्धती ही सुरू केली होती. प्रश्न क्रमांक 35 पाहूयात. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा जन्म खालीलपैकी कोणत्या ठिकाणी झाला होता? डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा जन्म कोणत्या एका ठिकाणी झाला होता? तर विद्यार्थी मित्रांनो, ऑप्शन क्रमांक 3 आहे, महू या ठिकाणी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा जन्म हा झाला होता. पुढचा प्रश्न पाहूयात. डायनामाइटचा शोध खालीलपैकी कोणत्या शास्त्रज्ञांनी लावला होता? डायनामाइटचा शोध खालीलपैकी कोणत्या शास्त्रज्ञांनी लावला होता? तर डायनामाइटचा शोध हा अल्फ्रेड नोबेल या शास्त्रज्ञांनी डायनामाइटचा शोध हा लावलेला आहे. प्रश्न क्रमांक 38 पाहूयात. हिरा हे खालीलपैकी कशाचं अभिरूप आहे? हिरा हे खालीलपैकी कशाचं अभिरूप आहे? तर विद्यार्थी मित्रांनो, हिरा हे कार्बनचं अभिरूप या ठिकाणी आपलं योग्य उत्तर असेल. प्रश्न क्रमांक 39 पाहूयात. दुधाचं सापेक्ष घनत्व हे खालीलपैकी कशामध्ये मोजतात? दुधाचं सापेक्ष घनत्व हे खालीलपैकी कशामध्ये मोजतात? तर विद्यार्थी मित्रांनो, ऑप्शन क्रमांक 1 लॅक्टोमीटर या ठिकाणी आपलं योग्य उत्तर असेल. प्रश्न क्रमांक 40 पाहूयात. ॲटॉमिक रिॲक्टरमध्ये चेन रिॲक्शन खालीलपैकी कशामुळे नियंत्रित करतात? ॲटॉमिक रिॲक्टरमध्ये चेन रिॲक्शन खालीलपैकी कशामुळे नियंत्रित केली जाते? तर विद्यार्थी मित्रांनो, ऑप्शन क्रमांक 3 कॅडमियम रॉड यांच्यामुळे ती चेन रिॲक्शन नियंत्रित केली जाते. प्रश्न क्रमांक पुढचा पाहूयात. गुळाच्या बाजारपेठेसाठी खालीलपैकी कोणते ठिकाण हे प्रसिद्ध आहे? गुळाच्या बाजारपेठेसाठी खालीलपैकी कोणतं एक ठिकाण खूप जास्त प्रसिद्ध आहे?
विद्यार्थी मित्रांनो, या प्रश्नाचं उत्तर सर्वांनी कॉमेंट करून सांगायचं आहे. सर्वांनी व्हिडिओला एक लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे, कारण तुम्हाला अशी महत्त्वपूर्ण व्हिडिओज नक्कीच बघावास मिळतील. आणि विद्यार्थी मित्रांनो, आपल्याकडे जिल्हा न्यायालय भरतीसाठी अतिसंभाव्य 15,000पेक्षा जास्त प्रश्नसंग्रह असलेलं एक ई बुक आहे. त्या ई बुकमध्ये आपण अत्यंत महत्त्वाचे क्वालिटी प्रश्न कव्हर केलेले आहेत. त्या ई बुकची किंमत फक्त 99 रुपये आहे. 9922648129 या मोबाईल क्रमांकावर फक्त 99 रुपये तुम्ही पे करून तुम्ही ते ई बुक घेऊ शकता.